तर इथं आर्यनला मी जे गरा भाजून ठेवत असते दोन तीन दिवसाचा, म्हणजे भाजून ठेवला की मग आपलं टेन्शन नाही, घेतलं की दोन दोन चम्मच घेतलं तरी मग भागतं त्यामध्ये त्याचं. तर मग इथं त्याला गरा संपला होता, तर मग इथंच मी तूप ते टाकून असं मस्त लालसर भाजून घेतलं होतं.
आणलंय चॉकलेट आणले, चॉकलेट आणली, खोलून देऊ,
आणि इथं आर्यनला आणली होती त्याला लॉलीपॉप, त्याला कुरकुरे आणा लॉलीपॉप आणली तरी मग ते म्हणजे त्याला खोला येत नाही, तर मग आपल्याला इशारा करतो तो असं, म्हणजे तोंडाने इशारा करतो, खूप भारी वाटतं तसं काय करतो तो.
खोलून देऊ. काय करायची, काय करायची, खोलून द्यायची, खोलून द्यायची.
आणि मग इथं त्याला लॉलीपॉप दिली ती काढून, असं मस्त खा लॉलीपॉप चांग लहान लेकरांना तर काय लॉलीपॉप तर आवडतीचंच.
नीट धर, नीट धर, खा खा.
तर मग असं मस्त खात होतं. आणि इथं फराळीला केलं होतं, दु फराळीचं म्हणलं की काय नाही ते शाबूच असतं, दुसरं काय तेव्हा. तर मग इथं शाबू केला होता मी, असं मस्त सुटसुटीत शाबू झाला, चिकट शाबू पण खाऊ वाटत नाही. तर मग इथं मी आज शाबू केला तर आधीच करून ठेवता, पण नंतर मग खायच्या टायमाला परत गरम केला. आणि इथं इरजान मी रात्रीची इरजान ते तर रात्रीच मी इरजान ठेवतं. तर मग इथं चांगलं मस्त असं घट्ट दही झालं. तर मग सगळ्यांचं फराळीचं झालं करायचं, फक्त मीच राहिले होते. तर मग परत मी शाबू चांगला आधी गरम करून घेतला आणि एकदम सुट्टा शाबू असला तर चांगलं खाऊ वाटतं. अरे आर्यन पण नव्हता, त्याला मामाने नेलं बाहेर. तर मग इथं मग आता मी बसले होते, जी दिवशी उपास असला त्या दिवशी भूक पण लागत नाही. आणि मग मी बसले होते जेवायला. तर मग असा होता माझा आजचा व्हिडिओ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.